संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर भगवान आणि परमबोधाच्या अवस्थेमध्ये प्राप्त झाल्यानंतर काय घडतं? ओलावले मन परतोनी पाहे, तव प्रपंच दिसे आया गेले. जीवन पुढे चालत असतं, इतकं गतिमान जीवन आहे की मागे वळून बघायला सुद्धा फुरसत नाही. प्रत्येक क्षणाला मनुष्य पुढे बघत चालत असतो आणि बरोबर आहे. पण एक जीवनाची पद्धत अशी आहे की रस्ता ओलांडताना नुसतं पुढेच बघू नये, मागे सुद्धा बघावं, म्हणजे ॲक्सिडेंट होत नाही. आणि पुढे बघणाऱ्याला मागचं दिसत नाही म्हणून साईड मिरर केलेले आहेत, त्याच्यातून दिसतं, इकडून दिसतं, डाव्या बाजूने कुठची गाडी आली, उजव्या बाजूने कुठची गाडी आली, त्या अंदाजाने तो गाडी चालवतो. आणि पुन्हा सेंटर मिरर असतो, बरोबर बारकं चालतं. तेव्हा मागे पुढे बघणं नुसतं पुढेच बघणं नव्हे, मागे काय आहे याचाही विचार करणं. पुढे गेला आणि मागची येणारी गाडी जर बघितली नाही तर ॲक्सिडेंट झाल्याशिवाय राहत नाही. तसं आयुष्यात पुढेच गेला, पण पुढे नेण्यामागे तुझ्या मागे कोण आहे हे जिथपर्यंत मागे वळून बघत नाही तिथपर्यंत जीवनामध्ये सुख समाधान प्राप्त होत नाही. ओलावले मन परतोनी पाही. ओलावले म्हणजे तृप्त झालेले मन, समाधान झालेले मन, आनंद पावलेले मन, ओलावले मन. एक संसारातला व्यवहारातला दृष्टांत देतो. शिक्षण झालं थोडंसं, गावावरून निघाला, पुण्यामध्ये आला, असे कितीतरी इथे असतील आता. पुण्यामध्ये आला, कुठेतरी नोकरीला लागला, नोकरीला लागला लागता आता धंदा शिकला, थोडीशी टपरी घेतली, तिथे फायदा झाला, अजून एक मोठं दुकान घेतलं, दुकान घेतल्यावर लग्न झालं, दोन मुलं झाली, मुलं मोठी झाली, मोठा फ्लॅट घेतला आणि आता समाधानात जगतोय. आणि समाधानात जगत असताना आपल्या आयुष्याच्या मागे वळून बघतो, आलो तेव्हा आपण पुण्यात कसे आलो आणि आता राहतो कुठे.
नाही का? जो मागे वळून बघतो त्याचा पाऊल चुकत नाही आणि मागच्या आठवणी जो विसरतो तो घसरल्याशिवाय राहत नाही. गावावर निघताना आपल्या खिशात दहाची नोट नव्हती. आपल्या शेजारचे काका होते, ते म्हणाले, अरे गावात काय राहतो, जा ना, हुशार आहेस तसा तू, पैशामुळे शिक्षण जास्त झालं नाही पण हुशार आहेस, हे घे वीस रुपये घेऊन ठेव जा. पुढे वीस लाख मिळतील पण ते वीस विसरू नयेत. आणि पुढचं, वीसाला माहिती नाही वीस दिले का घेतले, नोटीला कळत नाही मी कोणाच्या हातात आहे, पण दिलेल्या हाताला विसरू नये. काय म्हटलं मी? नोटेला काय माहिती आहे मी गरिबाच्या खिशात आहे का श्रीमंताच्या खिशात आहे, लक्ष्मीपतीच्या तिजोरीत आहे मी का रस्त्यावरच्या भिकाऱ्याच्या हातात आहे? पण ज्याच्या हातात आहे त्याला कळायला पाहिजे. म्हणून थोडंसं मागे वळून बघितलं, जीवनाचा कॅलिडोस्कोप बघितला, कुठे होतो, कुठे आलो, काय झालं, कसं घडलं. माझं बोलणं कळलं का? आणि हे जे बघायला शिकतील त्यांना यश उन्मत्त करणार नाही, यशाचा उन्माद चढणार नाही. बरं का? हो. आई वडिलाकडे बघताना आदर वाटेल. काकांनी वीस दिले दिले पण बापाजवळ तेवढेही नव्हते निघताना. बाप म्हणला, गोविंदा काय देऊ मी तुला, माझं हातावरचं पोट रोजचं कमवतं, त्याचे दोन भाकरी होतात, आपण जेवतो, जाताना शिदोरी घेऊन जा, आईकडून भाकरीची घेऊन जा, माझ्याकडून आशीर्वादाची घेऊन जा. या दोन शिदोरीवर तो कोठ्याधीश झाला. पण मागे वळून पाहिलं पाहिजे बरं का. तेव्हा त्या लाख रुपयाचा विचार करत असताना घरातून पडताना बाहेर पडताना वीस रुपये दिले, आईने वडिलांनी आशीर्वाद दिला, तो कधी विसरणार नाही. तसं जीवनामध्ये जेव्हा जेव्हा यशपदरात पडतं तेव्हा मनुष्य इतका उन उन्मत्त होतो की लहानपणी जो देवाची पूजा करत होता, देवाला मानत होता, तो पैसा भरपूर झाला, श्रीमंती झाली, तो नास्तिकपणाकडे वळला आणि मी देवाला मानत नाही म्हणू लागला.
कशी अवस्था आहे बघा. जीवनामध्ये जसं आई वडिलाला विसरू नये तसं जीवनामध्ये ज्या प्रभूंनी हे जग निर्माण केलं आणि ज्या जगातला एक छोटासा अंश तुम्ही आहोत, तो अंश कोणाचा आहे हे कधी विसरू नये. म्हणून जरा मागे वळून पाहावं. ओलावले मन परतोनी पाही. मग काही नाही, मुलं आपापल्या नोकरीला लागली, सगळं छान, यांचंही आब राखून सगळं होतं, काही यांच्यावर कमी नव्हतं. उलट मुलगा भेटायला आला तर हेच देत होते. मग पती पत्नी दोघं बसले, काय ग कुठे होतो आपण, कुठे आलो, कुठे होतो आणि कुठे आलो. तसं अध्यात्मामध्ये मी जीवदशेमध्ये होतो, आता कुठे आलो. परतो नि पाहे, होई सांगतो, परतोनी पाठी मोरे ठाके आणि आप आपणिया ते देखे, देखत केवो ओळखे म्हणे हे तत्व मीची. परतोनी पाठी मोरे ठाके, जरा मागे वळून बघ, कोण आहे मी पणाच्या मागे, कोण आहे. शब्द उठतो. आपण मागच्या प्रवचनात परापश्यंती मध्यमा वैखरी, पण परावाणीला सुद्धा धक्का देणारा कोण आहे, त्याच्या मागे कोण आहे. हे बघा, त्याचा माग काढत जाणं नामे परमार्थ. माझं बोलणं कळलं का? त्याचा माग काढत जाणं, मागे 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 जाणं, काय कोण आहे तुमच्या मागे? कोणीतरी असल्याशिवाय. हां, साधा व्यवहारातला प्रश्न सुद्धा माणसं विचारतात, का हो आम्ही दहा वर्ष झाली तुमच्या इतक्या डिग्र्यात आम्हाला नोकरी लागत नाही, कोण आहे तुमच्या मागे? म्हणजे नोकरी लागण्यामध्ये मागे कोणीतरी आहे, धंदा उघडण्यामागे कोणीतरी आहे. तसं संपूर्ण जीवन जेव्हा जगतोस, साठ सत्तर ऐंशी, कोणीतरी आहे ना मागे. कोण आहे, कोण आहे जीवनाच्या मागे, कोण आहे? मी म्हणावया म्हणते कोण, कोणाची सत्ते, कोण, केन, नाही का? कोहम शब्दाचा अर्थ तोच आहे. कोहम कोण आहेस, कोहम कोण आहेस, कुठून आलास, काही पत्ता नाही, काही पत्ता नाही. क्षमा करा मला, कारण काय काही काही गोष्टी अशा असतात जीवनामध्ये दुःखदायक असतात. एखादा अनाथ मूल असलं, त्याला आपला बापही ठाऊक नसतो आणि आई ठाऊक नसते.
रस्त्याच्या टोपलीमध्ये कोणीतरी टाकलेलं असतं आणि त्याला वाढवला जातो. तो कोणाकडे मागे वळून पडणार बघणार. पण पुढचं सांगतो, मागे वळून बघायला जरी कोणी नसलं.